मला त्याचा प्रचंड राग येतो. कुठे दिसला ना तरी पण चिडचिड होते.
बरं. बरं.
आणि हे तर खूप अ, हे झालं. मला इव्हन व्हॉट्सॲप स्टेटस दिसला, WhatsAppवर कुठं मेसेज दिसला, इव्हन फेसबुक, इतर सोशल मीडियावर देखील तो माणूस दिसला.
हं.
अहो इतकंच काय, इतर कोणी त्याच्याबद्दल विचार जरी करत असलं ना, तरी मला प्रचंड राग येतो त्या माणसाचा.
बरं.
काय करावं बरं मी?
तुला आता केवढा राग आलाय, तू आधी शांत हो. तुला बघ, तुझा राग येऊन तुला स्वतःला तू असं रागाने लालबुंद झालायस. तर हे तर मला प्रत्यक्ष दिसतंय. तर राग आल्यानंतर तूच सांग मला, तुला काय काय वाटेल? बीपी वाढेल तुझं.
हो.
का तुला जर नसेल शुगर वगैरे तर ते आजार सुरू होतील.
हो.
तुझा वेळ वाया जातोय हे सगळा विचार करण्यात.
हो ना.
त्यातून तू जे काही तुझ्या आयुष्यात आज चांगल्या गोष्टी घडल्या असेल तेही तू विसरून जातोयस, त्याचं एखादं स्टेटस किंवा एखादं काहीतरी गोष्ट आठवून.
हं. हं.
म्हणजे जर तुझा सुखाचा जीव दुःखात घालतोयस तू तू त्याचा विचार करून, बरोबर?
हो.
कशासाठी हे विचार करायचं? अशा माणसाचा विचार जर आपल्या मनातून जात नसेल तर ठीक आहे, तू एक एकटा नाहीयेस.
हं.
सगळ्यांच्या आयुष्यात असे लोक असतात की ज्याचा ज्याचं इतकं आपल्याला राग येत असतो की त्याचं असं शक्य झालं तर आपण त्याचा नायनाट करू, इतका आपल्याला राग येत असतो.
हं.
पण आपण ते करू शकत नाही आणि करूही नाही. तर आपण काय करायचं? त्याला तीन उपाय आहेत. तीन उपाय मी सांगते. सगळ्यात सोपा उपाय म्हणजे त्याला आपल्या आयुष्यातून हद्दपार करायचं.
ओके.
त्याचं स्टेटस बघू नको, त्याचं व्हॉट्सअप बघू नको, त्याच्याबद्दल कोणी बोलायला लागलं तर ऐकू येत नसल्यासारखं वाग, त्याच्या त्याच्याबद्दल तू बोलू नकोस, त्याच्या रस्त्यात तू जाऊ नकोस, त्याला तुझ्या रस्त्यात येऊ देऊ नकोस.
हं. हं.
शक्य असेल तितकं लांब राहा आणि तुझ्या स्वतःच्या विकासाकडे लक्ष दे.
ओके.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याला आयुष्यातून काढून टाकणं जमत नसेल तर त्याला सायकोथेरपीला आण इथे.
हं.
सायकोथेरपीने त्याला जर फरक झाला, चांगलं वागायला लागलं, चांगलीच गोष्ट आहे.
हं.
तेही शक्य नसेल, तो दूर असेल किंवा तो सायकोथेरपीला येणं शक्य नसेल, तर एक गोष्ट मात्र करता येईल, ती म्हणजे की त्याचं चांगलं चिंतायचं. आता हेच बघ, तू त्याचं वाईट त्याच्याबद्दल वाईट विचार आल्याने तुझ्या मनात एवढं संताप, द्वेष अशा भावना येत आहेत, तुझे हॉर्मोन्स इम्बॅलन्स होत आहेत, तुला त्रास होतोय. जर तू त्याचं चांगलं चिंतायला लागलास, म्हणजे त्याला चांगली बुद्धी दे, त्याचं भलं कर, त्याला नीट विचार सुचू दे, त्याला सगळ्यांशी चांगलं वागू दे, असा विचार केल्यानंतर युनिव्हर्स पण आपलं ऐकत असतो. हळूहळू या लहरी त्याच्यापर्यंत पोचतील आणि तो तुझ्याशी चांगलं वागायला लागेल. This works.
या.
हे तर होतच. आणि न थोड्या वेळाने काय होतं की पहिल्यांदा तुझ्या मनातलं विष निघून जाईल तू त्याच्याबद्दल चांगला विचार करायला लागल्यावर. आपण नेहमी हे म्हणतो ना की सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःखमाप्नुयात्. याचा अर्थच काय? तोच अर्थ आहे.